सोलापूरकर नमस्कार. मी आत्ता आहे टिळक चौक परिसरात. टिळक चौकात सोलापूर जनता बँकेशेजारी वॉलप्लेज वॉलपेपर्स यांचं हे ऑफिस आहे. वॉलपेपरचं नेमकं काय महत्त्व आहे, रंगकाम आणि वॉलपेपर यात नेमकं काय स्वस्त पडतं, या अनुषंगानं आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. वॉलप्लेजचे डायरेक्टर गणेश पवार यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. सोलापुरातल्या टिळक चौक परिसरात वॉलप्लेजचं ऑफिस आहे. वॉलपेपरचं नेमकं महत्त्व, रंगकाम आणि वॉलपेपर यात नेमकं काय स्वस्त पडतं या अनुषंगानं बरीच माहिती आता आपल्याला वॉलप्लेजचे डायरेक्टर गणेश पवार यांच्याकडून जाणून घ्यायची आहे. आपले काही प्रश्न असतील तर नक्की विचारा, गणेशजींकडनं आपण ते जाणून घेऊया. शिर्के. सोलापुरातल्या टिळक चौक परिसरात मी आत्ता आहे. वॉलप्लेजचे डायरेक्टर गणेश पवार यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. वॉलपेपर आणि रंगकाम यातलं नेमकं फरक आणि बदलत्या जीवनशैलीमध्ये वॉलपेपरचा झालेला समावेश, एकूणच गृह सजावटीसाठी वॉलपेपर किती महत्त्वाचा आहे, या अनुषंगानं आपण गणेश सरांकडनं माहिती जाणून घेणार आहोत. सर, Smart Solapurkar परिवारामध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
बऱ्याच वर्षांपासून गणेशजी आणि त्यांचे कुटुंबीय या क्षेत्रात आहेत. सुरुवातीला दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही सर आणि सगळ्या सोलापूरकरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
येस. गणेशजी, मला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जाणून घ्यायला आवडेल की आपण या क्षेत्रात कसे आलात आणि तुम्हाला कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभतं?
येस, हे जो बिझनेस आहे, वॉलपेपरचा बिझनेस आहे, आपण गेल्या 7 ते 8 वर्षापासून करतोय आणि सोलापूर जस्ट आपण एक 4 वर्ष झालं आपण सोलापूरमध्ये लॉन्च केलेलं आहे.
बर
हा जो कन्सेप्ट आहे आमचा फॅमिली बिझनेस आहे. आमचे भाऊजी, दोन भाऊजी आहेत, त्यांचाही हाच बिझनेस आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर टोटल फॅमिलीचा बिझनेस हाच आहे.
बर.
वॉलपेपर इंडस्ट्रीमध्येच आमचा बिझनेस आहे.
सोलापूरसोबतच बाकी कोणकोणत्या शहरामध्ये वॉलप्लेजच्या सुविधा किंवा सर्व्हिस अवेलेबल आहे
येस, वॉलपेपर आत्ता सध्या आपण प्रोव्हाइड करतोय 12 सिटीजमध्ये आपण सध्या आहे. तुम्ही येस, महाराष्ट्र विथ कर्नाटक आपण दोन्ही कव्हर केलेलं आहे.
महाराष्ट्रातल्या? बर बर बर
तुमची कुठूनही जर इन्क्वायरी जर असेल तर आपण त्या सिटीजमध्ये जाऊन प्रोव्हाइड करू शकतो किंवा आमचे तिथं डीलर्स असतील तर ते तुम्हाला free visit, free site visit करून सर्व गोष्टी प्रोव्हाइड करतील तुम्हाला.
गणेशजी, आपण गप्पांना सुरुवात केली आहे, पण या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मला जाणून घ्यायला आवडेल, तुमचं शालेय शिक्षण, कॉलेजचे शिक्षण कुठे झालं आणि याच व्यवसायात यावं म्हणजे तुम्हाला पर्याय अनेक असतील, म्हणजे पारंपरिक हा व्यवसाय असला तरी आणखीन काय पर्याय होते, काय सांगाल?
ॲक्च्युली माझं ग्रॅज्युएशन झालं आहे. HR manager म्हणून मी ॲक्च्युली वर्किंग करत होतो HR डिपार्टमेंटमध्ये. बिझनेसचा आणि व्यावसायिक थोडा कल असल्यामुळं मी ह्या बिझनेसमध्ये कन्वर्ट झालो आहे.
बर
ॲक्च्युली फॅमिली बिझनेस असल्यामुळं हे थोडं हँडओव्हर केलेलं आहे.
बर. आणि कुणाकुणाचं मार्गदर्शन तुम्हाला लाभतं, काय सांगाल?
ॲक्च्युली तसं मार्गदर्शन बघायला गेलं तर माझा पूर्ण फॅमिली मेंबर मला सपोर्ट करतं. तसं सोलापूरकरांचंही खूप मोठं याच्यामध्ये साथ आहे.
बर. गणेशजी, माझ्याकडे काही प्रश्न आहेत, ते मी आता तुमच्याकडनं म्हणजे या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहे. म्हणजे ही प्रश्न म्हणजे माझ्यासोबतच सामान्य सोलापूरकरांची प्रश्न, त्यामुळे आपल्याला या व्यवसायाबद्दल किंवा एकूणच आपण काय सर्व्हिस देतोय ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. गृह सजावटीसाठी वॉलपेपरचं नेमकं काय महत्त्व आहे असं मला विचारायचं तुम्हाला.
ॲक्च्युली वॉलपेपर हा जो कन्सेप्ट आहे ना, तुम्ही इंटेरियर वॉलला डेकोरेटिव्ह करण्यासाठी यूज करू शकतात. वॉलपेपर्स पाहिजे त्या डिझाईनमध्ये तुम्हाला भेटून जातात, जे काय तुमचे वॉल्स जे आहेत हायलाईट करू शकतात तुम्ही.
त्याच्यामध्ये पारंपरिक आता आपण बऱ्याच ठिकाणी वॉलपेपर बघतो, तेच आहेत का नवीन काय काय येतं त्याच्यामध्ये?
नाही, लेटेस्ट वॉलपेपर्स आहेत. याच्यामध्ये सगळे वॉशेबल वॉलपेपर्स असतात आणि याची ड्युरेबिलिटी लाईफ जी असते 7 to 8 years life असते. पेंटच्या तुलनेत जर बघायला गेलं तर वॉलपेपर तुम्ही बॅग मागे जो बघताय सगळे वॉलपेपर्स आहेत, तुम्ही इझी हँग करून इन्स्टॉलेशन करू शकतात.
रंगकाम केल्यानंतर ते मला वाटतं एक 3-4 वर्ष वगैरे त्याचा प्रभाव किंवा त्याची क्लॅरिटी दिसून राहते, पण वॉलपेपरचं किती लाईफ आहेत काय सांगाल?
येस, वॉलपेपर जेव्हा तुम्ही इन्स्टॉलेशन कराल तिथून 7 to 8 years life असते.
बर.
तुम्ही त्याला काही नाही केलं तर 10 इयर्ससुद्धा वॉलपेपर राहू शकतो.
काही प्रश्न तुम्हाला असतील तर नक्की विचारा, गणेशजींकडनं आपण त्याची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. इम्रान सरांनी आणि विद्याधर सरांनी प्रश्न विचारलेत, आपण त्यांची उत्तरं देण्याचा नक्कीच उत्तरं देणार आहोत. सर, वॉलपेपर आपल्याला नेमकं कुठं कुठं लावता येतं, म्हणजे ऑफिस, घर आणि आणखी कुठं कुठं आपण लावू शकतो?
येस, वॉलपेपर हा कसा इंटेरियर कन्सेप्ट आहे. तुम्ही घरांच्या भिंतींना सजवू शकतात, ऑफिसच्या भिंती सजवू शकतात, पब्लिक सेक्टर, पब्लिक बिल्डिंग्स असतील, ऑफिसेस असतील, त्याचेही तुम्ही वॉल्स टोटली इंटेरियरमध्ये वॉलपेपर्समध्ये प्लॅन आउट करू शकतात.
रंगकाम आणि वॉलपेपर यातलं नेमकं काय स्वस्त पडतं?
ॲक्च्युली कलर आणि तुम्ही जर वॉलपेपरचा कन्सेप्ट वर्सेस जर तुम्ही बघायला गेलात तर वॉलपेपर हा कन्सेप्ट इझी आहे आणि इझी जो इन्स्टॉलेशन आहे. पेंट कन्सेप्टमध्ये तुम्हाला कसं धूर, पसारा, सगळं घर बंद ठेवावं लागतं. याला काही करायची गरज नाही आहे. तुमच्या चालू घर कामामध्ये आम्ही वॉलपेपर इन्स्टॉलेशन करून देऊ शकतो.
एखाद्याने नवीन घर बांधलं असेल आणि त्यांनी रंगकामचा म्हणजे रंगकामाचा किंवा वॉलपेपरचा विचार करत असेल तर तुम्ही काय सजेस्ट कराल, म्हणजे कलर का वॉलपेपर?
ॲक्च्युली पेंट जर तुम्ही विचारात गेलात तर पेंट फक्त तुम्हाला 6 ते 7 कलर्समध्ये प्लेन कलर्स भेटतात.
बर,
वॉलपेपर्समध्ये असंख्य असे व्हरायटीज आहेत आमच्याकडे.
म्हणजे जे पाहिजे ते आपण तिथं लावू शकतो. म्हणजे एखादा निसर्गातला जे व्ह्यू आहे ते लावू शकतो किंवा आपले वैयक्तिक फोटो, फॅमिलीचे, लहान मुलांचे फोटो सुद्धा तिथं आपण वॉलपेपरवर लावू शकतो.
येस येस, हो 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 हो, पाहिजे, हो पाहिजे त्या डिझाईनचा तुम्ही जो काही फोटो द्याल त्याचाही वॉलपेपर आपण बनवू शकतो.
गणेशजी, वॉलपेपरची ही नेमकी संकल्पना कुठून आली, म्हणजे काय याचा इतिहास आहे?
ॲक्च्युली वॉलपेपरचा जर हिस्ट्री जर तुम्ही पाहिलात, फ्रान्समध्ये याचा कन्सेप्ट न्यू लॉन्च झाला होता. ॲक्च्युली वॉलपेपर्स 1700-1800 सालापासून आहे.
बर,
ॲक्च्युली आपल्या इंडियामध्ये जस्ट आत्ता आला असेल, पण हा कन्सेप्ट खूप जुना आहे.
हा,
ॲक्च्युली ब्लॉकिंग सिस्टीम होती, स्टॅम्प सिस्टीम व्हायची अगोदर वॉलपेपर्स.
म्हणजे एक स्टॅम्प करायचा मग ते ठेवायचं बाजूला.
येस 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 येस, असा कन्सेप्ट. आता सगळं डिजिटल मीडिया, डिजिटल प्रिंटिंग आलेत, सगळे मशीनमध्ये प्रिंटिंग होतात. अगोदरचा कन्सेप्ट खूप छान होता.
गणेशजी, वॉलपेपर जर करायचं असेल 10 बाय 10च्या रूमला तर किती खर्च येतो? स्क्वेअर फुटाचा काय रेट आहे?
आपण कसं सर होलसेलर आहे, तर आपल्याकडे वॉलपेपर फक्त 35 रुपये स्क्वेअर फीटपासून चालू होईल.
कोणतंही घ्या,
कोणतेही तुम्ही घ्या वॉलपेपर 35 रुपीज स्क्वेअर फीटपासून चालू होईल आणि फ्री इन्स्टॉलेशन, त्याच्यामध्ये कुठलंही इन्क्लुडिंग फिटिंग चार्जेस नाही, काही नाही, कुठलाही फ्री, म्हणजे टोटली फ्री चार्जेस.
म्हणजे ते फिटिंग करण्यासाठी वेगळा खर्च तुम्ही घेणार नाही. बर,
येऊन तुमच्या डोर स्टेप पण वॉलपेपर फिटिंग करून देणार.
मार्केटमध्ये अशा पद्धतीची सुविधा अन्य कोणी देतंय का?
नाही, फ्री इन्स्टॉलेशन तरी कोणी नाही प्रोव्हाइड करत.
बर, ह्याला सर्व्हिसिंग, मेंटेनन्स असं काही असतं का? म्हणजे एकदा तुम्ही लावून गेल्यानंतर पुन्हा पुन्हा तुम्हाला बोलवावं लागतं का?
नाही, याला काही मेंटेनन्स तसं बघायला गेलं तर मेंटेनन्स वगैरे काही कन्सेप्ट नाही आहे याला, म्हणजे कुठल्याच प्रकारचं मेंटेनन्स तुम्हाला नाही येणार.
बर, गणेशजी छान माहिती देते. काही प्रश्न पण आहेत, आपण ते प्रश्न तुम्हाला विचारणार आहोत. माझ्याकडे आणखीन 2-3 प्रश्न आहेत. दिवाळीसाठी काय काय ऑफर वॉलप्लेजकडनं आपण देतोय आणि सोलापुरात म्हणजे कोणकोणत्या भागामध्ये किंवा सोलापूरच्या बाहेर कुठे कुठे आपण ही सेवा देऊ शकतो?
सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये तुम्ही कुठूनही कुठल्याही लोकेशनवरून जर इन्क्वायरी जर केली तर आपण ते इन्क्वायरी फुलफिल करू शकतो.
बर
आता सध्या दिवाळी ऑफरमध्ये आपण बाय वन गेट वन असा ऑफर ठेवला आहे.
बर,
एक रोल कन्सेप्ट येतो आमच्याकडे, जो एका रोलवरती एक रोल फ्री देतो आहे सध्या.
रोल किती साईजचा असतो?
एक roll 50 square feet cover करतो, त्याच्यामध्ये तुमचा 5 फूट बाय 10 फूट वॉल कव्हर होतो टोटली.
बर बर,
म्हणजे 10 बाय 10 वॉलला कमीत कमी तुम्हाला 4000 रुपये खर्च येईल.
4000 रुपये मध्ये दोन.
दोन रोल्स येणार विथ फ्री इन्स्टॉलेशन.
बर, म्हणजे एकूण किती फूट झालं ते सगळं?
100 स्क्वेअर फीटचं काम होईल 4000मध्ये.
बर, हे पुरेसं आहे एक 10 फुटाचं घर सजवण्यासाठी.
हो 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 हो, एका वॉलला कन्सेप्ट हा करू शकतो तुम्ही.
गणेशजी, मला असं विचारायचं की वॉलपेपरमध्ये आता वॉलपेपरच्या पुढे जाऊन अजून काय काय येतं? PVC मटेरियलचा विषय तुम्ही सांगत होता, त्याविषयी काय सांगाल?
येस, आता आपल्याकडे PVC panels म्हणून कन्सेप्ट आहे, PVC laminates म्हणून कन्सेप्ट आहे. जर मार्केटमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर वॉलपेपरपेक्षा फ्युचर कन्सेप्ट आमच्याकडे आहे. आता जर तुम्ही बॅक साईडला जर हा जो बघताय, सगळे हाय ग्लॉसी मार्बल लॅमिनेट्स आहेत. हेही तुम्ही डायरेक्ट वॉलला पेस्टिंग करू शकतात, बाथरूमच्या टाईलला पेस्टिंग करू शकतात. वॉटरप्रूफ आहे, फायरप्रूफ आहे. ॲज it is कुठल्याही वॉल सरफेसला तुम्ही हे इन्स्टॉलेशन करू शकतात.
गणेशजी, आता सोलापूर स्मार्ट सिटी होते, तर स्मार्ट सिटीमध्ये आपलं राहणीमान किंवा आपलं त्यासाठी वॉलपेपर खूप आवश्यक आहे असं आत्ता मला तरी वाटते, कारण मी या ठिकाणी बरेच व्हरायटी पाहिले, बरंच रंगसंगती त्याच्यामध्ये अवेलेबल आणि मार्केटमध्ये ज्या रंगकामासाठी जेवढा खर्च येणार आहे त्याच्यापेक्षा काहीसा कमी खर्च आणि आकर्षक रंगसंगती डिझाईन आपल्याला अवेलेबल आहेत. माझ्याकडचे आणखी एक प्रश्न आत्ता आहे, रोजगाराच्या या क्षेत्रामध्ये काय संधी आहेत, म्हणजे या माध्यमातून सोलापूरच्या तरुणांना?
नक्कीच आपण सोलापूरकरांच्या युवांसाठी आपण रोजगार मेळावा म्हणजे ॲक्च्युली आपण कन्सेप्ट ठेवलं आहे. वॉलप्लेज मेंबरशिपमध्ये जर तुम्ही मेंबर्स जर झालात तर आम्ही प्रोव्हाइड करतो, बिझनेस प्रोव्हाइड करतो. आम्ही होलसेलर आहे, ऑल ओव्हर इंडिया वर्किंग आहे. ज्यांना काही हा बिझनेस स्टार्टअप करायचा आहे, हा बिझनेसमध्ये आवड असेल तर ते प्लीज आमच्या इथं व्हिजिट करून बिझनेस स्टार्टअप करू शकतात. आम्ही होलसेल सर्व गोष्टी प्रोव्हाइड करू शकतो.
गणेशजी, एक प्रश्न मला असा आहे की हे मटेरियल नेमकं येतं कुठून, म्हणजे कुठं तयार होतं आणि मग ह्याच्यासाठीचा जो कंटेंट आहे तो काय असतो, म्हणजे प्लास्टिक असतं का आणखीन काय मटेरियल वापरलं जातं याच्यासाठी?
हां, वॉलपेपर हा जो आहे हा कसा 3 लेअरचा पेपर असतो, विनाईल बेस्ड पेपर म्हणतात.
बर,
हा ॲक्च्युली मॅन्युफॅक्चरिंग होतो कोरियामध्ये.
कोरियामध्ये.
हां, कोरियन मटेरियल असतो.
भारतात
इंडियन मॅन्युफॅक्चरिंग आहेत पण तो कमी यूज होतो. इम्पोर्टेड वॉलपेपर्सला जास्त प्रेफरन्स आहे, तेही आपल्याकडे भेटून जाईल.
गणेशजींनी या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे प्रगती केली आहे. काही प्रश्न आत्ता जे आलेत ते आपण थोडेसे जाणून घेऊया. Facebook हे करा आपलं. टिळक चौक परिसरातल्या वॉल प्लेसच्या आत्ता कार्यालयात मी आहे. काही प्रश्न आपल्याकडनं आले ते आपण जाणून घेऊया. पत्र्याच्या शॉपला वॉलपेपर चालेल का असं त्यांनी म्हटलेलं आहे. विद्याधर राजमाने सरांनी हा प्रश्न विचारला आहे. पत्र्याचं त्यांचं शॉप असेल आणि त्याला वॉलपेपर चालेल का, काय सांगाल?
जर पत्राचा जर शेड असेल तर आपण वॉलपेपरपेक्षा त्याला PVC panel हा कन्सेप्ट आपण त्यांना, त्या सरांना आपण देऊ शकतो, प्रेफरन्स करू शकतो.
आपण आता ते दाखवू शकतो का काय मटेरियल आहे?
येस सर, आहे माझ्याकडे.
त्याच्यामध्ये काय काय रंगसंगती आहेत आणि त्याचा खर्च पण आपण सांगूया. म्हणजे आपलं शॉप जर पत्र्याचं असेल तर ते किती आकर्षक सजवू शकतो आपण, काय सांगा? हे मला दिसताना प्लायवूड सारखं दिसतंय.
येस, हा जो आहे सर PVC wall panel आहे.
बरं,
हे तुम्ही डायरेक्ट ॲज it is कुठल्याही वॉल सरफेसला बसवू शकतात तुम्ही हे.
म्हणजे पत्र्याचं असेल किंवा भिंत असेल.
येस, याच्यामध्ये तुम्ही POP देखील करू शकतात. आता तुम्ही जिप्सममध्ये काही जण POP plan out करतात, फॉल सिलिंग प्लॅन आउट करतात, त्याच्यामध्ये हा तुम्ही मटेरियल तुम्ही यूज करू शकतात.
बरं,
विदाऊट POPला कसं पेंट सगळ्या गोष्टी एक्स्ट्रा करावं लागतात, याला कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, काही नाही होणार.
ह्याला पाणी जर लागलं तर काय होईल?
टोटली पूर्ण वॉशेबल आहे, PVC material आहे, पाण्याने तुम्ही धुवू शकतात हे.
बर बर,
येस,
PVC material म्हणून याचं काय स्क्वेअर फुटाचं रेट आहे?
हा बसतो सर तुम्हाला 90 रुपये स्क्वेअर फीट बसतो with installation, free installation.
होय का?
येस,
याच्यामध्ये काय काय म्हणजे प्लायवूड सारखंच याची रचना म्हणजे दिसायला आहे का? याच्यामध्ये आणखीन काही कलर्स कॉम्बिनेशन किंवा डिझाईन काही येऊ शकतात का याच्यावर?
हो, याच्यामध्ये पाहिजे तर डिझाईन्स भेटतील. 100+ डिझाईन आपल्याकडे स्टॉकमध्ये अवेलेबल असतात. तुम्ही जे काही डिझाईन सिलेक्शन कराल आम्ही ते तुम्हाला फुलफिल करून देऊ.
महेश देशपांडे सरांचा एक प्रश्न आहे, पावसाळ्यामध्ये काही भिंतींना भिंत ओल धरते आणि मग अशा ठिकाणी वॉलपेपर लावता येतं का? खराब होईल का वॉलपेपर? आणि समजा वॉलपेपर लावता येत नसेल तर पर्याय तुम्ही काही सुचवतो? वॉलपेपर ओल्या भिंतींना लावता येतं का?
येस, वॉलपेपर हा कसा पेपर जो असतो डॅमेज वॉल किंवा तुम्ही काही तुमचे काही वॉल डॅमेज आहेत त्याला झाकण्यासाठी म्हणून आपण वॉलपेपर नाही प्लॅन आउट करू शकत. वॉलपेपर हा कसा डेकोरेटिव्ह आयटम आहे किंवा तुम्ही हायलाईट करण्यासाठी वापरू शकतात. जर तुमचा वॉल डॅमेज होत असेल तर आपण आता मी सांगितल्याप्रमाणे PVC panels आहे.
म्हणजे तुमच्या भिंतीला ओल धरली असेल, भिंत खराब असेल तर PVC.
Yes, PVC panel is the best option.
बर,
हा कुठल्याही सरफेस बाथरूममध्येही तुम्ही इन्स्टॉलेशन करू शकता.
पण याचं खूप छान दिसतंय, म्हणजे अगदी प्लायवूड केल्यासारखं.
खूप छान आहे. आणि हा जो बॅकग्राऊंडला तुम्ही बघताय हा आहे मार्बल टाईल.
त्याची काय माहिती सांगाल, म्हणजे याचं काय रेट आहे किंवा याच्यामध्ये काय काय व्हरायटी आहेत,
हाही तुम्ही येस, हा जो आहे मार्बल लॅमिनेट्स आहे. हा कन्सेप्ट कसा आहे, तुम्ही डायरेक्ट प्लायवूडला पेस्टिंग करू शकतात, डायरेक्ट भिंतीला पेस्टिंग करू शकतात. जेव्हा तुमच्या काही ओल्ड टाईल्स असतील, टाईल्स वगैरे, त्यांना देखील तुम्ही हे इन्स्टॉलेशन करू शकतात.
याच्यामध्ये किती रंग आहेत किंवा काय काय अवेलेबल आहे?
याच्यामध्ये तुम्हाला 500+ डिझाईन्स भेटतील अवेलेबल स्टॉकमध्ये. तुम्ही जे काही डिझाईन सिलेक्ट कराल, बॅक मागे तुम्हाला जो काही दिसतोय त्याच्यातलं कुठलंही सिलेक्ट करा, तुम्हाला अवेलेबल स्टॉकमध्ये भेटून जाईल.
श्री माशाळे सरांनी एक कॉमेंट केले, मोबाईल नंबर सेंड करा म्हणलं. तुमचा प्रॉपर ॲड्रेस आणि मोबाईल नंबर जर आपण शेअर करू शकलो तर.
येस, आपलं वॉलप्लेस वॉलपेपर स्टोअर टिळक चौकमध्ये सोलापूर जनता बँकेच्या बाजूला आहे. तुम्ही कधीही व्हिजिट करा. माझा नंबर तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकतात, 8237386263.
बऱ्याच जणांनी ॲड्रेस विचारलेला आहे. धर्मराज बोसकी सर आहेत, इम्रान सरांनी पण आपला कॉन्टॅक्ट नंबर विचारता, आपण तो टेक्स्टमध्ये सुद्धा आपण टाकणार आहोत. राजू कलमाडी सरांचा एक प्रश्न होता की किती वर्ष टिकेल, म्हणजे आपण दोन्हीचं सांगूया, PVC मटेरियलचा आणि वॉलपेपरचं पुन्हा एकदा सांगूया.
येस, वॉलपेपर जर तुम्ही जर प्लॅन आउट जर केलं त्याची लाईफ 7 to 8 years आहे. तुम्ही काही नाही केलं तर 10 वर्ष देखील तुमचं वॉलपेपर राहू शकतो. आणि जर PVC पॅनलमध्ये जर तुम्ही जर प्लॅन आउट केलं तर 15 वर्ष तुम्हाला काही नाही होणार. आणि हा का रिमुवेबल आहे, तुम्ही ॲज it is काढून दुसऱ्या जागी शिफ्ट करून बसवून इन्स्टॉलेशन पण करू शकतात.
हे पुन्हा दुसरीकडे वापरू शकतो आपण.
येस, हो.
गणेशजी खूप छान अगदी सोप्या शब्दात माहिती दिली आहे. छतावर लावू शकतो का असं म्हणलं, छतावर म्हणजे वरच्या बाजूला लावता येतं, वॉलपेपर पण लावता येतो आणि हे पण लावता येतो, काय सांगाल?
येस. सिलिंगसाठी तुम्ही वॉलपेपर देखील प्लॅन आउट करू शकतात. POPमध्ये तुम्ही वॉलपेपर प्लॅन आउट करू शकतात, PVC panel plan out करू शकतात. मार्बल लॅमिनेट्स आहेत हाय ग्लॉसीमध्ये, तेही तुम्ही प्लॅन आउट करू शकता.
आणखीन काही प्रश्न आहेत ते थोडंसं मी बघतो काय काय प्रश्न आहेत. कौन सी दीवार पर यूज कर सकते असं म्हटलं, म्हणजे कोणत्याही भिंतीला हे.
येस, वॉलपेपर प्लॅन आउट करण्यासाठी प्लेन सरफेस लागेल आपल्याला आणि वॉलपेपर आणि PVC panel कोणत्याही वॉल सरफेसवर आपण इन्स्टॉलेशन करू शकतो. आमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही वॉल सरफेस रेडी करून घेऊयात.
कृष्णात पाटील सरांचा एक प्रश्न आहे की भिंतींना अगोदर कलर असेल आणि आपल्या वॉलपेपर करायचं असेल तर वापरू शकतो का, किंवा नवीन भिंतींना फक्त गिलावा बेस भिंत असेल तर आपण वापरू शकतो का, आणि किती खर्च येईल, 15 बाय 10, 10 बाय 10 आणि 8 बाय 10 असं एक विचारलंय, काय सांगू शकतो आपण? 2-3 प्रश्न त्यांचे. भिंतींना अगोदर कलर असेल तर वॉलपेपर करता येतं का?
Yes sir, as it is तुमच्या कोणत्याही वॉल सरफेस किंवा कलरवरती आपण हे डायरेक्टली इन्स्टॉलेशन करू शकतो. आम्ही येऊन फ्री व्हिजिट करतो, वॉल चेक करतो, त्याच्यानंतर सजेशन करून, येस, प्रेफरन्स करून आम्ही तुम्हाला गायडन्स करूयात सर.
सजेस्ट करतो आपण, बाबा तुमच्या इथं हे छान होईल. ते असं म्हणले की गिलावा बेस भिंत असेल तर वापरू शकतो का?
नाही, गिलावा बेसला सर आपल्याला पहिल्यांदा वॉल सरफेस प्लेन करून घ्यावं लागतं. वॉल पुट्टी आणि oil base primer.
ते व्यवस्थित चिटकवणं महत्वाचं आहे.
Yes, surface plain केल्यानंतर आपण याच्यावरती वॉलपेपर इन्स्टॉलेशन करू शकतो.
ते PVC ते घरात लावू शकतो का आपण?
येस सर, घरात लावू शकतो, आउटडोअर इनडोअर कुठेही यूज करू शकता.
मग लोकांना असं ते समजा कोणी गेस्ट आले किंवा मित्र आले, हे म्हणजे भिंत आहे, वॉलपेपर केलंय का PVC आहे, काय लक्षात येऊ शकता का लोकांना?
येस, PVC हो.
हे लोकांना लक्षात येतं का ते?
ॲक्च्युली हा कसा डिझाईन कन्सेप्ट आहे, याच्यामध्ये तुम्हाला नट बोल्ट कुठेही दिसणार नाही, वुडन लक्षात नाही येणार.
म्हणजे लक्षात येणार नाही, तुम्ही काय लावलं हे कळणार नाही त्यांना.
येस.
म्हणजे PVC material असेल किंवा वॉलपेपर, तुम्ही काय केलं हे नवीन व्यक्तीला लक्षात येणार नाही. आपण जेव्हा त्यांना सांगू की बाबा आमच्याकडे वॉलपेपर केलंय किंवा PVC material आम्ही हे घर सजवलं, तेव्हाच ते कळेल. छतावर लावू शकतो हे आपण सांगितलेलं आहे. आणखीन काही प्रश्न आहेत का मी बघतो.
30 बाय 40 प्लॉट को टोटल कितना अमाऊंट खर्चा आता है, असं एक म्हटलंय. सांगता येईल का आपल्याला आत्ता बजेट काही?
ॲक्च्युली त्यांना व्हिजिट करावं लागेल.
हां, तुमचा नंबर इथं शेअर करा, तुम्हाला ते कॉल करतील. निखिल शाह सरांचं असं म्हणणं आहे की सर, माझ्याकडे त्यांचा माणूस पाठवाल का? येस निखिल शाह सर, तुमचा खाली नंबर द्या, आपण त्यांना आजच तुम्हाला कॉल येईल आणि ते काही तुमचं जी काही मागणी असेल किंवा तुम्हाला जे काही गायडन्स असेल ते नक्की करतील. बरीच छान माहिती देत आहेत गणेश सर. आत्ता आपण डिझाईनमध्ये काय काय आहे ते थोडंसं जाणून घ्या, कारण मी काल आलो होतो तर पाहत होतो, मस्त कॅटलॉग आहे आणि कॅटलॉगमध्ये खूप काही पाहण्यासारखं आहे, ते थोडंसं जस्ट नजर टाकूया. वॉलपेपरची टिकाऊ क्षमता कशी आहे? माझं ऑफिस लवकरच ओपनिंग करणार आहे, पण वरच्या छतावर PUC प्रमाणे होईल का असं म्हटलं, म्हणजे काय?
Yes, PVC.
हां,
हां, नक्कीच तुमचा प्रश्न मला समजलेला आहे. PVC पॅनलमध्ये आपण प्लॅन आउट करू शकता सर तुम्ही.
आणखी एक प्रश्न आहे, वॉलपेपरची टिकाऊ क्षमता कशी आहे?
Wallpaper sir 7 to 8 years त्याची लाईफ आहे. काही जर तुम्ही नाही केलं तर 10 इयर्ससुद्धा तर तुम्हाला हे होऊन जाईल.
आणखी एक प्रश्न आहे, वॉलपेपर POP वर लावू शकतो का असं म्हटलंय.
येस सर, वॉलपेपर कोणत्याही सरफेसला तुम्ही इन्स्टॉलेशन करू शकता.
आणखीन काही प्रश्न असेल तर नक्की विचारा, तोपर्यंत आपण त्यांचं कॅटलॉग चेक करूया. बरेच डिझाईन आहेत आणि तुम्हाला असं वाटलं की बाबा या व्हिडिओमधून पुरेशी माहिती मिळत नाही तर तुम्ही इथं व्हिजिट करा आणि तुम्हाला ते सगळं जाणून घेता येईल काय काय यांच्याकडे आहे. मी आत्ता त्यांचं कॅटलॉग तुम्हाला दाखवतो. गणेश सर, मला आवडेल हे सगळं बघायला.
हे असे वॉलपेपर्सचे कॅटलॉग्स असतात. आम्ही हे कस्टमरला डोर स्टेप पण फ्री डोर स्टेपमध्ये प्रोव्हाइड करू शकतो. म्हणजे फॅमिली सिलेक्शन अगर तुम्हाला जर करायचं असेल, येस, डोर स्टेपमध्ये हे तुम्हाला भेटेल.
हे तुम्ही त्यांना कॅटलॉग नेऊन दाखवू शकता.
तुम्ही घरी बसून फॅमिलीच्या सोबत डिझाईन सिलेक्शन करू शकतात.
याच्यामध्ये काय काय आहे म्हणजे आता सांगता येईल का आपल्याला थोडंसं?
हा जो आहे सगळे फ्लोरल डिझाईन्स आहेत.
ओके,
हे तुम्ही ब्युटी पार्लर असेल, कुठे हायलाईट करायचं असेल किंवा बेडरूममध्ये जर प्लॅन आउट करायचं असेल तर हे वॉलपेपर्स तुम्ही प्रेफरन्स करू शकतात. तुमच्या इंटिरियरला जसा वॉलपेपर लागेल तसा आम्ही.
प्रवीण साबळे सर म्हणतात की POP वर करता येतं का? POP वर.
हो, येस, POPला आपण हे इन्स्टॉलेशन करू शकतो सर.
मी कार्यक्रम पाहणाऱ्या सर्व सोलापूरकरांना एक रिक्वेस्ट करतोय, तुमचे जर नंबर इथं सेंड केले तर वॉल प्लेस करणं आपण रिप्लाय देण्याचा प्रयत्न करूया.
येस,
म्हणजे प्रत्येकाला आपण कॉन्टॅक्ट नंबर तर देणारच आहोत वॉल प्लेसचा आणि गणेश सरांचा. तुम्ही काही तुमचे नंबर टाकले तर आपण त्यांचा जो प्रतिनिधी असेल ते तुम्हाला माहिती देण्यासाठी सज्ज आहे. आणखीन दुसरं काय म्हणजे मला वाटतं इथे अजून बरंच काही काय आहे दाखवण्यासाठी.
हो, खूप सारे कॅटलॉग्स भेटतील तुम्हाला, व्हरायटीज माझ्याकडे खूप भेटतील तुम्हाला.
हे काय काय म्हणजे
हा जो वॉलपेपर आहे कोरियन कन्सेप्ट वॉलपेपर आहे. फुल हेवी मटेरियल आहे, फुल वॉशेबल मटेरियल आहे. तुम्ही याला बिंदास पाण्याच्या ओल्या कापडाने किंवा स्पंजिंगने बिंदास पुसू शकतात.
ओके.
खूप व्हरायटीज भेटतील. तुम्ही TV unit याच्यामध्ये प्लॅन आउट करू शकतात, bedroom back bed back wall plan out करू शकतात, सिलिंगला तुम्ही जर प्लॅन आउट करू शकतात. व्हरायटीज तुम्हाला खूप भेटतील अशा. 3D wallpapers आहेत, 5D walls papers आहेत आपल्याकडे. किड्स वॉलपेपरसुद्धा भेटेल तुम्हाला. तुमच्या लहान मुलांसाठी पाहिजे तो डिझाईन, तुम्ही जो फोटो द्याल त्याचा वॉलपेपर बनवून भेटेल. येस. आणि हा जो तुम्ही बघताय हा जो आहे ते मार्बल लॅमिनेट याला पण म्हणू शकतो, याला UV sheet म्हणू शकतो. टोटली हाय ग्लोसी आहे, पूर्ण चेहरा दिसतो याच्यामध्ये. 2.5 mm थिकनेस येतो.
आता आपला व्हिडिओ पण दिसतो आपल्याला पुन्हा.
येस, 2.5 mm मध्ये थिकनेस येतो हा. हा मार्केटमध्ये सोलापूरमध्ये कोणाकडेही हा कन्सेप्ट भेटणार नाही. हा डायरेक्ट तुम्ही प्लायवूडला पेस्टिंग करू शकतात, वॉलला पेस्टिंग करू शकतात. ओल्ड जर टाईल असेल, किचनचा टाईल असेल, बाथरूमचा टाईल असेल, त्याला तुम्ही इन्स्टॉलेशन करू शकतात. हे असे वॉलपेपर्स आपल्याकडे अवेलेबल स्टॉकमध्ये असतात. याच्यामध्ये वेटिंग करायची गरज नाही तुम्हाला. कस्टमर जो काही सिलेक्शन करेल ते तुम्हाला ॲज पर डे वन डेमध्ये इन्स्टॉलेशन पण होऊन जाईल.
तुमच्याकडे काही अशी ऑफर आहे का, म्हणजे समजा एखाद्याने आता एखाद्याला एवढा खर्च करणं शक्य नाही आहे, पूर्ण काम करून घेतलं तुम्ही, त्याचे काही हप्त्यावर असं या टाईपमध्ये काही सुरू आहे का सोलापुरात, आपण करू शकतो का?
सध्या तरी तसा काही कन्सेप्ट नाही आहे. आपण ॲक्च्युली तसं ऑफर जो आहे खूप कमी किंमतमध्ये आहे. 3999 पॅकेजमध्ये आपण 10 by 10 wall cover करून देतो आहे. याच्यापेक्षाही कमी ऑफर्स येतात. त्याच्यासाठी तुम्ही जर ऑफिसला जर व्हिजिट केलात तर मोर माहिती तुम्हाला सगळी माहिती भेटून जाईल.
हे वॉलप्लेटचं एक पॉम्पलेट आहे, त्याची माहिती मी आता तुम्हाला दाखवतोय. धन्यवाद सोलापूरकर, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आणि बरेच रिप्लाय दिले. गणेशजी, आम्ही आपले आभारी आहोत, तुम्ही आपला वेळात वेळ काढून पुन्हा पुन्हा यापुढेही आपण भेटत राहूया.
Thank you, thank you sir. येस, नक्की. Thank you, thank you Solapurkar.